आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. पेण नगरपालिका प्रभाग क्रमांक चार मध्ये सागर पवार व हर्षा पाटील यांचा जोरदार प्रचार. पेण प्रदीप मोकल. पेण नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षाकडून जोरदार प्रचार सुरू आहे. भाजप राष्ट्रवादी महायुतीचे प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार सागर पवार व हर्षदा पाटील यांनीही आपल्या प्रभागात जोरदार प्रचार सुरू ठेवला आहे. प्रभागातील जुने आर टी ऑफिस, उत्कर्ष नगर, डोंगरी भाग तसेच इतर ठिकाणी त्यांनी जाऊन घरोघरी भेटी दिल्या. प्रभागातील सर्व भाग त्यांनी पिंजून काढला आहे. या प्रभागात महायुतीने दोन्ही नवीन चेहरे दिले आहेत. तरुण असल्याने या दोन्ही उमेदवारांना तरुणांचा वाढता पाठिंबा त्यांना मिळत आहे. त्यांच्या प्रचार दौऱ्यात ज्येष्ठ कार्यकर्ते सदाशिव पवार, भाजप जिल्हाध्यक्ष मिलिंद पाटील, कार्यकर्ते संतोष पाटील, अभिषेक देशपांडे, परशा पाटील, शेखर भगत, प्रदीप पाटील यांच्यासह तरुण वर्ग सामील होत आहे. रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.